आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे ब्लाऊजच्या सुंदर सुंदर डिझाईन जे आपण ऑलरेडी शिवलेले आहे आपल्या चॅनलवर, ह्या सगळ्या अपलोड झालेल्या आहेत ह्या व्हिडिओ. तर ते डिझाईन आपण किती सुंदर सुंदर बनवले आहे ते आपण आज बघणार आहे. तर बघा, आपण करूया असे छान अशा ब्लाऊजपासून सुरुवात. हे बघा, गोल गळा, अतिशय सुंदर अशी त्याला ब्लॅक अशी लेस लावली आपण, एक गोल्डन लेस लावली, सुंदर अशी ब्लॅक कलरची पायपिंग केली आणि सुंदर अशी ब्लॅक कलरची त्याला लावले आपण फुलं. बघा किती सुंदर असा आपला गळा, सिंपल आणि सोबर असा गळा तयार झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, एकदम छान असा आपला हा एक नंबरचा ब्लाऊज झाला. बघा, हा आपला दुसरा असा गळा अतिशय सुंदर असा छान असे आपण त्याला लटकन बनवले, छान असे आपण त्याला हे बघा ही फ्रिलची अशी लेस लावून आणि त्याला मस्त अशी गोल्डन लेस पण लावली. बघा सुंदर असा आपण गळ्याला आकार दिलेला आहे. बघा आता आपण बघूया 3 नंबरचा ब्लाऊज. बघा याचा पण आपण गोल गळा घेतलाय, फ्रिलची छान अशी ही लेस आपण बनवून लावली कपड्यापासून. ही लेस कशी बनवायची ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. जेव्हा ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे तेव्हा त्याच्यात दाखवलं ही लेस कशी बनवायची. त्याच्यावर आपण ही समोसा लेस अशी गोल्डन छान अशी लावलेली. बघा ज्यांना असं जास्त गळा डिझाईनमध्ये आवडत नाही त्यांच्यासाठी हा गोल गळा आणि सिंपल अशी डिझाईन आपण तयार केली होती. अतिशय सुंदर अशी आणि छान अशी दिसते बघा ही डिझाईन. त्याच्यानंतर आपण हा ग्रीन कलरचा ब्लाऊज घेतलाय, त्याला सिल्वर अशी लेस, मस्त असे लटकन दोन कलरमध्ये आणि हा चॉकलेटी मरून कलरचा असा कपडा घेऊन आणि त्याचे असे बघा अशी डिझाईन केली आणि त्याला पायपिंग पण आपण चॉकलेटी कलरचीच लावली. बघा अतिशय सुंदर असा, ज्यांना असे जास्त डिझाईनचे गळे आवडत नाही ना मैत्रिणींना, त्यांनी असं गोल गळा आणि अशी सुंदर आणि छोटीशी डिझाईन आपण करून देऊ शकतो कस्टमरला. तर बघा आता आपण बघूया पुढचा गळा. बघा हा पानाचा गळा आहे, पानाचा आकार दिला आपण, गोल्डन अशी पायपिंग त्याला केलेली, सुंदर गोल्डन अशी लेस पण त्याला लावलेली बघा. आणि इथे आपण मस्त असं छोटंसं बटरफ्लाय आणि त्याला एक बटन लावलंय. खाली पण आपण त्याला केली अशी मस्त गोल्डन पायपिंग. तर बघा मला सांगा तुम्हाला आजची गळ्यांची डिझाईन कशी वाटली. हे बघा बघूया आपण पुढचा गळा. बघा, अतिशय सुंदर असा आपण हा गळा बनवलेला आहे. याच्यात आपण हे आपले नॉट जे आहे ना त्याच्यापासून हे बनवलंय. ही फ्रिल आधी बनवून घेतली, त्याच्यापासून हे नॉटपासून ही डिझाईन बनवली आणि त्याच्यात आपण हे गोल्डन मणी लावलेले आहेत. बघा, इथे एक फुल करून लावलं, त्याच्यावर एक बटन लावलं, खाली छोटेसे दोन लटकन केले आपण कपड्याचेच. अतिशय सुंदर असा हा गळा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. बघा, बघू शकता तुम्ही आणि बनवू पण शकता. इतके सोपे अशा डिझाईन आपण केलेले आहे. बघा, हा आपला आहे चौकोनी गळा, एकदम सिंपल आणि सोबर असा चौकोनी गळा आहे. कोणाकोणाला चौकोनी गळा आवडतो तर आपण हा चौकोनी गळा आणि त्याला अशी समोसा लेस आपण लावली. बघा, इथे पण लेसच लावलेली आहे आणि इकडनं पण आपण लेसच लावलेली, बघून घ्या एकदम छान. इथे आपण नॉडही लावू शकतो, पण चौकोनी गळ्याला नॉड एवढी छान नाही दिसत म्हणून आपण याला नाही लावली. बघा, आपण पुढचा गळा बघूया. हे बघा, याला आपण बनवले असे याच्याच कलरचे लटकन. ही फ्रिल इथे आपण वापरून मॅचिंग आणि ही लटकन बनवले. सुंदर असा गळ्याला आकार दिला, इथे फ्रिल लावली, इथे फुल बनवलं आणि इथे छोटेसे दोन लटकन बनवले. बघा, एकदम सुंदर असा गळा हा तयार झाला. अतिशय छान आणि गळ्याचे आकार सुंदर आणि छान दिसणारे असे आकार आपण दिलेले आहेत. बघा, हा ब्लॅक कलरचा गळा आहे. याला सुद्धा आपण सिंपल असा गोल गळा घेऊन आणि लेसची अशी डिझाईन बनवून आणि लावलेलं आहे. लेसची डिझाईन करून आपण याला लावलेली आहे. ज्या मैत्रिणींना अशी डिझाईनची जास्त गळे आवडत नाही त्यांच्यासाठी सिंपल आणि सोपा उपाय. बघा, अतिशय सुंदर असा गळा आपण बनवलेला. बघा, हा आपण व्ही गळा बनवलेला आहे आणि पोटली बटन आपण याला बनवून लावलेले आहे आणि हे राणी कलरची लेस त्याला लावलेली फ्रिलची. बघा, सुंदर असे आपण जे पोटली बटनला जो फॅब्रिक वापरलाय त्याचंच आपण हे लटकन पण बनवलेले आहे. बघा, पोटली बटन कसे बनवायचे याचाही व्हिडिओ आपण टाकलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हा एक आपला बोटनेकचा गळा आहे. याला आपण छान असे बघा छोटे छोटे दोनही लटकन बनवले मस्त. वरती हा छोटासा गोल गळा आणि मस्त असा आकार दिलेला आहे गळ्याला. सध्या ह्या बोटनेकची जास्तच फॅशन चालू आहे. बघा, त्याच्यानंतर सिंपल असा हा पुन्हा चौकोनी गळा आणि त्याला फक्त सिंपल अशी आपण ही फ्रिल बनवून लावलेली. बघा, ही फ्रिल पण अशी बनवली, मध्ये एक लेस लावलेली आहे आणि कडेने फ्रिल आहे बघा. आणि इथे आपण एक शोचं बटन लावून दिलंय. एकदम सिंपल असा हा गळा आहे.
त्याच्यानंतर हा पुढचा गळा बघा, आपण इथे वरती मटका आकार दिला आणि खाली पानाचा आकार दिलेला आहे. याला सुद्धा आपण सुंदर असे लटकन बनवले आणि हा पानाचा आपण पॅच बनवून ह्याला लावलेला आहे. बघा, अतिशय सुंदर असा छान दिसणारा हा पण एक गळा आहे मस्त. बघा, आता पुढचा आपण गळा बघूया. हा बघा, हा पण थोडासा असा व्ही आकार दिलेला आहे आणि ही जी आपली ही लेस आहे, आपण काय म्हणू शकतो याला, ती पुतळ्यांची लेस जशी असते ना, तर पुतळ्या जसे असतात ना तशी ही लेस आहे. बघा, ही गोल्डन लेस आपण खाली कमरेलाही लावली आणि गळ्यालाही लावली आणि ते नॉडच बनवून लावलेलं आहे. बघा, छान असा दिसणारा हा पण एक सुंदर असा गळा. बघा, हा एक छान असा चौकोनी गळा घेतलेला आपण आणि इथे फक्त असे कपड्याची हे बनवून लावलेले आपण फ्रिल. फ्रिल म्हणजे आपण फक्त कपड्याला अशा प्लेट टाकलेल्या आणि ते आपण लावलेलं. बघा, अतिशय सुंदर असा सिंपल असा गळा आपला तयार झालाय. त्याच्यानंतर आपण बघूया पुढचा गळा. पुन्हा आलो आपण गोल गळ्याकडे. गोल गळ्याला बघा किती सुंदर असा आपण लेस पासून डिझाईन बनवली. एकदम म्हणजे सिंपल आणि छान, कोणालाही आवडेल अशी आपण ही डिझाईन बनवलेली. बघा, इथे आपण शोचं बटन सुद्धा लावू शकतो, इथे नॉट सुद्धा लावू शकतो. त्याच्यानंतर आपला आणखी पुढचा गळा पॅच. बघा, याला पॅच कसा लावला एकदम सोप्या पद्धतीमध्ये, याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. हाय शुभांगीताई. बघा, आपला मस्त अशी डिझाईन सुंदर अशी तयार झालेली. पॅच कसा लावायचा हे मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आजचा लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला. बघा, सुंदर सुंदर अशा आपल्या इतकं साऱ्या डिझाईन आपण आज पाहिल्या आहे.